नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीन भाजपाच्या माजी नगरसेविका सौ प्रियंकाताई धनंजय माने तसेच उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर, संस्थापक अध्यक्ष माने फाउंडेशन मानेनगर धनंजय उर्फ पप्पू भास्करराव माने यांच्या वतीनं प्रभागातील नागरिकांसाठी गंगा दर्शन दिनदर्शिका दोन हजार सव्वीसचं वाटप करण्यात आलंय. दोन हजार सव्वीसच्या दिनदर्शिकेमध्ये प्रभागातील नागरिकांना घरीच गंगा दर्शन तसेच गंगेचं महात्म्य अनुभवायला मिळणार आहे. अकरा डिसेंबर रोजी प्रभागातील महादेव मंदिरात प्रियंकाताई माने व धनंजय माने यांनी कॅलेंडर वाटपाला सुरुवात केली. प्रभागात जाऊन घरोघरी ही दिनदर्शिका पोहोचवणार असून नागरिकांना गंगा दर्शनाचा लाभ घेता येणार असल्याची माहिती माजी नगरसेविका प्रियंकाताई धनंजय माने यांनी दिली.
या ठिकाणी गंगा दिनदर्शिका आज महादेवाच्या चरणी या ठिकाणी सर्वांचं हिंदू संस्कृती याचं हे करून आणि आज या ठिकाणी महादेवाच्या चरणी लावून गंगाधर आरती दिनदर्शिका या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आलेलं आहे.
प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असलेल्या प्रियंकाताई माने व धनंजय माने यांनी आता प्रभागातील नागरिकांसाठी गंगा दर्शन दोन हजार सव्वीस ही दिनदर्शिका उपलब्ध करून दिली. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.